जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्ट मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी पाखरे, चित्रपट अभिनेत्री व समाजसेविका यांनी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता करवीर वाचन मंदिर, भवानी मंडप जवळ, कोल्हापूर येथे राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. सदर कार्यक्रमात श्री अनिल बाबासो दानाळे दिवाणजी, इंगळी, तालुका हातकणंगले यांना नृत्यकला क्षेत्रात करत असलेल्या उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल नृत्यकला विकासरत्न प्रेरणा माननीय प्रसिद्ध कादंबरीकार लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर, अभिनेत्री मीनाक्षी पाखरे, कवी सरकार इंगळी, महेश पाखरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. कवी सरकार इंगळी यांनी कळवलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.